शेतातील कामे एकट्याने करणे जिकरीचे राहते, म्हणून लोक दुसऱ्याबरोबर पैरा करतात. त्याला आपल्याकडे कामाला आणतात आणि एक दिवस आपण त्याच्याकडे कामाला जातात. निवडणुकांमध्ये देखील असाच पैरा केला जातो. satara जिल्ह्यामध्ये लोकसभेला हा पैरा झाला होता आणि हा पैरा फेडण्याचं काम विधानसभेला झाल्याची खात्रीलायक माहिती आहे. त्यामुळे satara जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीची गणिते ही बदलणार आहेत. हा मोठा उलटफेर असून प्रत्येक मतदारसंघातील गणित वेगळंच झालेलं आहे. त्यामुळे अनेकांना उत्सुकता ही निकालाची लागलेली आहे. नमस्कार, मी Deepak Shinde, पश्चिम महाराष्ट्र रिजनल डायरीमध्ये आपलं स्वागत. satara तालुक्यामध्ये खासदार Udayanraje भोसले आणि शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या एकत्र येण्यामुळे तालुक्यात त्यांची ताकद वाढलेली होती. तरी देखील शिवेंद्रसिंहराजे यांनी समोर कोणताही उमेदवार असला तरी तयारीमध्ये कोठेही कमतरता ठेवली नाही. निवडणुकीचा प्रचार आणि यंत्रणा यांचे योग्य नियोजन केल्यामुळे त्यांना ही निवडणूक फारशी जड गेली नाही. विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवण्यात आली. कधीतरी आरोप प्रत्यारोपांवर गेली, पण पुन्हा विकास कामांवरची गाडी रुळावरती आली दोन्ही राजेंना. त्यामुळे satara आणि शेजारच्या कोरेगाव, कराडा उत्तर आणि वाई मतदारसंघामध्ये आपली ताकद दाखवून देता आलेली आहे. त्याचा परिणाम देखील पुढच्या तेवीस तारखेला दिसणार आहे. राजांच्या या ताकदीचा कोरेगावमधला निकाल हा धक्कादायक असणार आहे. कोरेगाव विधानसभेची निवडणूक ही मुद्द्यांवर मुद्द्यांवर गेली होती. कार्यकर्त्यांचा ऊस पेटवणे, गोठे जाळणे ते सोशल माध्यमांवरील प्रचार यामुळे निवडणुकीचा प्रवास पोलिसांच्या दारात जाण्यापर्यंत झाला होता. मतदारसंघातील पाणी दुसऱ्या मतदारसंघामध्ये नेण्याचा मुद्दाही या निवडणुकीमध्ये महत्त्वाचा ठरला. तर राज्यांनी रात्रीत केलेली मदत कोणाला विजयापर्यंत नेणार हे स्पष्ट होणार आहे. परंतु निकाल या ठिकाणचा हा नक्कीच धक्कादायक असणार आहे. वाईमध्ये मकरंद पाटील यांना देखील झुंजावं लागलेलं आहे. वाई मतदारसंघात एकाकी वाटणारी निवडणूक अखेरपर्यंत तशी राहिली नाही. महाविकास आघाडीच्या अरुणादेवी पिसाळ आणि पुरुषोत्तम जाधव जे अपक्ष लढत होते त्यांनी शेवटच्या दिवसापर्यंत मकरंद पाटील यांना स्वस्थ बसू दिलं नाही. यावेळी त्यांना सर्व मतदारसंघात आपला प्रभाव दाखवण्यासाठी फिरावं लागलं. तरी देखील मकरंद पाटील हेच या मतदारसंघातील लोकप्रतिनिधी असतील असतील असं सांगितलं जात आहे. माणमध्ये गोरे बंधू विरुद्ध आमचं ठरले अशी टीम रंगणामध्ये होती आणि या मतदारसंघामध्ये मुद्द्यांवरून वैयक्तिक टीकापर्यंत प्रचार पोहोचलेला होता. उमेदवार बाजूलाच राहिले, बाकीच्यांचाच बाजार अधिक भरल्याचं दिसलं. त्यातच जयकुमार गोरे आणि शेखर गोरे हे दोघे बंधू एकत्र आल्यामुळं त्यांची माणमधील ताकद आणखी वाढली असल्याचं दिसलं. तसंच विरोधकांचा बंदोबस्त करण्याची भाषा देखील झाली. घाटाच्या वर येऊ न देणे, गावात जाऊन मारणे, दिवसा तारे दाखवणे अशा शब्दप्रयोगांमुळे माणमधील सुज्ञ वाचकांची मात्र करमणूक झाली. फलटणमध्ये निंबाळकर आणि पवार यांच्यामध्ये आरोपांच्या फैरी झडलेल्या आहेत. फलटण मतदारसंघात दीपक चव्हाण आणि सचिन कांबळे पाटील हे दोघे उमेदवार असले तरी खरी खरी लढत आहे ही Ramraje नाईक निंबाळकर आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये झाली. या ठिकाणी देखील मतदारसंघातील पाणी आणि शरद पवारांच्या राजकारणावरती टीका करण्यात आली. अजित पवार यांनी रामराजेंना टार्गेट केलं तर शरद पवार यांनी अजित पवारांना टार्गेट केलं, अशी निवडणुकीची थरा ही फलटणकरांनी अनुभवलेली आहे.
कराड उत्तरमध्ये बाहेरच्यांचाच तोरा अधिक राहिला. कराड उत्तर मतदारसंघात अनेक नेत्यांचा संपर्क, मात्र या ठिकाणी इतरांच्या हस्तक्षेपामुळे उमेदवार अडचणीत येण्याची शक्यता अधिक निर्माण झालेली आहे. महायुतीतील जिल्हाध्यक्षांनी वेगळी भूमिका घेतल्याचे दिसून आले तर आमदार आणि खासदारांची भूमिका महत्त्वाची ठरली. महायुतीतील काही घरच्या लोकांनीच महाविकास आघाडीकडे झुकते माप दिल्याने निवडणुकीच्या सुरुवातीपासून असलेले वारे या ठिकाणी बदललेले आपल्याला पाहायला मिळतील. निवडणुकीत आता भाकरी परतवा आणि कामाचा डोंगर असा प्रचार लक्षवेधी ठरला. शरद पवार यांची सभेला असलेली गैरहजेरी हा देखील महत्त्वाचा घटक ठरण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. कराड दक्षिणमधला प्रचार आहे हा या मतदारसंघात देखील अनपेक्षित घटना घडल्या. या ठिकाणी विकास आणि विचारधारा या मुद्द्यांवर सुरू प्रचार सुरू होता, मात्र सहकाराचे स्वाहाकारण आणि घरात अनेक वर्ष सत्ता असतानाही अजून विकास झालेला नाही या मुद्द्यांपर्यंत या ठिकाणचा प्रचार पोहोचला. त्यानंतर मतदारसंघात पैसे वाटण्याच्या चित्रफिती देखील प्रसारित झाल्या. धनशक्ती विरोधात जनशक्ती असा प्रचाराचा सूर पकडला. असा सूर लोकांनी आता कसा घेतलेला आहे यावरच या ठिकाणच्या जी यश आहे किंवा निवडणुकीचा निकाल आहे तो अवलंबून असणार आहे. पाटण मतदारसंघामध्ये देखील सुरुवातीला रंगतदार लढत झाली होती. या ठिकाणी हर्षद कदम यांची उमेदवारी आणि पाटणकर यांची अपक्ष उमेदवारी यामध्ये Shambhuraj Desai यांना आपला जोर विकास कामांवरती दिला होता, पण प्रचारात पाटणचा नाही तर स्वतःचा विकास झाला आणि अर्धवट राहिलेल्या कामांचा पाडाव असण्यात आला. तरी देखील Shambhuraj Desai यांनी जोरदार खिंड लढवली, म्हणून उद्धव ठाकरे यांच्या आरोपाने त्यांना अधिक घायाळ केले. ते भरून काढण्याचा प्रयत्न ते या ठिकाणी करतायत. यामध्ये ते किती यशस्वी होतात यावरच पुढचा निकाल अवलंबून आहे. अशा पद्धतीने satara जिल्ह्यातील निवडणुकीचे वेगळे रांगरंग या आपल्याला विधानसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळालेत. आता दोन दिवसांवरच्या येणाऱ्या निकालामध्ये नेमकं कोण कितीपर्यंत आणि विकासाच्या टप्प्यापर्यंत येऊन पोहोचलेला आहे हे आपल्याला पाहावं लागणार आहे. एक वेगळ्या पद्धतीची निवडणूक आणि वेगळ्या पद्धतीचं राजकारण या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं. दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या निवडणुकीमध्ये सर्वाधिक मतदान हे या विधानसभेला झालेलं आहे. त्यामुळे अनेकांची गणितं ही बिघडणार आहेत हे नक्कीच आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपण पाहत राहा Lokmat डॉट कॉम.